धरीना बाळा काबीर शिरा उकटी बाळा काबीर मान दुखती कार बाळाने हात पाय ग धरील न का ग बहिणीनं सवाल देतो ग मार्ग तुला नो. अरे तुझी धन ग दौलत गण नको बाजीराव लावी बहिणी ग सांगतो पाच कोटांबे भरा बहिणीनं तुला कसन जाग्यावरी ग येत नाही न बघतोय वाऱ्यासारखं न फिरू नको वाऱ्यासारखं न बहिणी हे बघ गारी सारखं न हिंडू नको सवाल देतो ग जवा पाच ग पोटा बन भरून सिद्ध करशील बाळा तवाने तुझी आळ्यात पेंडी बांधून पट्ट्या देतो नो.
आता सारखं जीव तर आहे की ग. पण सर जरसटीला आहे की देवा, जरसटीला करते
अरे तू एक बार जेवती का बाळा?
तेवढं आहे.
एक बार जेवलं म्हणजे तुझं भागलं का?
नाही की नाही,
अरे
जरसटीला करते, दसऱ्यात करते, देवाला असं गेल्यावर परड्या म्हणते.
अरे
हा
शिव मल्हारी राजा पगडीचा घोड्याचा र एका इष्टीत दोन्ही बसल्याले आम्ही बघन बाळा बघ मन जाग्याला राहिला हो.
मनच राय नाही जाग्याला, मनच राय नाही,
पहिला सवाले तर पळ रे माझं बक्षण हो.
खावा ते फळ.
मन वाऱ्यासारखं पळतं रे तुझं.
मनच वाऱ्यावाने माझं पळायला लागलं.
फोडा दाताने, रस गिळायचा. फोडा फोडा फोडा, रस गिळायचा, पुन्हा फेकून द्यायचा.
अरे शिव मल्हारी तर नावाचा गरजाणार बाळा बघ तो आरुळी माझ्या गादीला भेट पाहिजे मला रे राम राम माझा राजन वे.
जावाच वाटायला लागलं, घर सोडून जाऊ वाटायला लागलं. उलसत पोराचं माझं ह्यांचं कुणाचंच आमचं पटा नाही. असं वाटतं कुठंतरी जावा, कुठंतरी जावा, घरात राहूच नाही.
अरे टाक भंडारी माझी घरार दारा मंदिर टाक गुलाल टाक बसमर बहिणी माझार गिरा लिंबाचा फटा बहिणी चल म्हणतो हळदी कुंकूर टाकू मनर पाण्या मंदिर चौकाट सुपर बघू उदीर काढतो तुझा र नरूप घालून र घरात उदीन टाकतो नदीला नेऊन शेणी हो. भंडारा आणि बाबाचा गुलाल.
हळदी कुंकू पाण्यात टाकून
टाकते.
मनवाऱ्यासारखं पळू दे.
मन वाऱ्या वाऱ्या झालं.
अरे टाका घोड्याला पगडी माझ्या र, टाका घोड्याला येस र, टाका हवी र बाळा चल र. सोड आनंदाचा हा सोड कसं झाड र जाग्यावरी र हटत नाही र बघू दे मला ओ. चल. अरे तुझ्या मानाला तुम्ही उभा र, चल राजा र, टाक पगडी र घोड्याला र, चल बाळा र, चल कर नावाचा ग्रगाणार मला राम राम बाळा तुझा र पायी र टाकली माझी र येस र टाकली माझी र पगडी घोड्याला ओ.
तुला काहीच करायचं नाही, फक्त एक मिनिट आहे. नाही, तुला बिलकुल मारायचं नाही. बाबाला विचार.
चल आनंदाने चल. अरे घरात दारात राज्य तुलाच करा लावतो रे राजा बगर कसं कोण र कथा कोडीला उभा राहतय माझा बघू दे बाळा कशी र येसन टाकीन कशी बाळा र चेरी कोपऱ्याला बाजू बंधाला बंधन खाई र करून श्यानी र टाकीन राजा ओ. अरे रे बगर राजा र वडाची पारुंबी राजा र माझर बगर बाळा र कसा र गिरजार माताचा बाळा र पोत्र र उभार राहिलो हाजरीला उभार राहिलो झाड र राजा र करायला बाळा इन्नाचा मालक होऊन राजा र सोडील झाडाला बाळा र चल र लवकरी धर र मान र राजा र तुझा हो. कारवी लवकर. अरे रे बगर राजा र राजा र माझर दिल र इंद्राच दिल र बाळा र मंडप माझा र टाकला र बाळा र माझा र बगर राजा र सोडील झाडाला ओ. चल.
चार हाताचं कोट घे, झिरो चार कोट घे.
शिवमल्हारीचा येळकोट येळकोट कर बक्षल.
येळकोट घेळकोट. खावा ते लिंबू खायचं.
अरे बाळा बघ वर्षाच्या र वर्षाला र म्हणू नको बाळा रे. आई र भुक्यातलेली आसी र बाळाकार तुझाच भोग तुला र भोगायला आला र. बाळा हे बघ हजाला र निघालो निघालो. चल फळं काटून घेते.
लिंब कापायची
कुठं काप
अजून नाही का? किती दोनच होते.
कुठं कापायची? कापायची कुठं?